एक मिनिट हा.
झालं.
आपली अपेक्षा आहे मतदारांकडे किंवा मतदार लोकसभा मतदारसंघामध्ये काय निकाल लागेल?
पहिलं माझं मतदारांना आव्हान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतून जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो सर्वांनी बजावला पाहिजे आणि आपल्या आवडीचा उमेदवार निवडून दिला पाहिजे. लोकसभेप्रमाणेच आता वातावरण आहे. नक्कीच महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील आणि महाविकास आघाडी सरकार स्थापन करेल.
लोकसभा मतदारसंघात आपल्या येणाऱ्या मतदारसंघाची काय पक्षीय स्थिती राहील असं वाटतंय?
आमचे सर्व सर्व राष्ट्रवादीचे उमेदवार आमच्या लोकसभा मतदारसंघात निवडून येतील आणि साहेबांवर एक प्रचंड विश्वास जनतेने दाखवलेला आहे लोकसभेला, त्याच पद्धतीनं विधानसभेलाही तेच चित्र आहे.
परवा रणजित शिंदेने टेंभुर्णीमध्ये आपल्यावरती टीका केलेली आहे.
टीका करणं हे प्रत्येकाची जबाबदारी असते. टीका करताना जे काय आपण कार्य करतो, काम करतो, त्याच्यावरती टीका झाल्या पाहिजे. मीही टीका केल्या, सगळ्यांवर केल्या, परंतु कामकाजावर टीका केल्या. काही लोकांना सवय आहे की आपलं नियंत्रण सोडून द्यायचं आणि वैयक्तिक जीवनावरती येऊन बोलायचं, अशा लोकांना सवय असते. मी कधी ते कुणाच्या वैयक्तिक जीवनावर बोललेलं नाही आणि बोलणारही नाही. तो एक सुसंस्कृतपणाचा भाग आहे. त्यांना अजून बोलायचं असेल तर पूर्ण अधिकार आहे त्यांना बोलायचं, किती बोलायचं ते बोलू द्या.
लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या माढा मतदारसंघासह आपला फायदा हा सोलापूर लोकसभा मतदारसंघातही झाला होता. आता सोलापूर जिल्ह्यातल्या 11 विधानसभा मतदारसंघावर महाविकास आघाडीचे किती पक्षीय बलाबल राहील असं आपल्याला वाटतं?
आमचे सर्वचे सर्व निवडून येतील, मला तेवढी खात्री आहे. कारण का जो लोकसभेचा अंडर करंट आहे तो आहेच. फक्त फरक एवढा की लोकसभेला माणसं उघड उघड काम करत होते. आता मतदार सोप्या पद्धतीनं या ठिकाणी महाविकास आघाडीला पाठिंबा देणार आहे.
माढ्याचं खरं तर सगळ्यांचं लक्ष आहे. काय माढ्यात निकाल लागेल?
माढ्यात राष्ट्रवादीचं जे येणार, करमाळ्यात बघूया काय होतंय.
ओके.
आणि अजून एक सांगायचं,
एक एक सेकंद.
विद्यमान सरकारचे पायाखालची वाळू एवढी घसरलेली आहे, आपण काल पाहिलं असेल की अनेक ठिकाणी पैसे वाटताना नेते मंडळी सगळीकडे सापडलेली आहेत, त्यांचे उमेदवार सापडलेले आहेत. आणि आज दुर्दैव असं आहे की माढ्यात उंदरगावला बूथ कॅप्चरिंगचा प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे. त्याच पद्धतीनं माण तालुक्यातसुद्धा एक 3-4 गावामध्ये तिथले विद्यमान आमदारांच्या गावामध्ये बोगस एवढ्या ह्या लोकांच्या आहेत की लोक तक्रार द्यायला पुढे यायला तयार नाहीत. माझी निवडणूक आयोगाला विनंती राहील की या ठिकाणचं CCTV सगळे चेक करावेत आणि संबंधित लोकांवर कारवाई करावी. मला एक कळत नाही ह्या विद्यमान आमदार लोकांचं, लोकप्रतिनिधींचं, सत्ताधाऱ्यांचं, जर ह्यांनी एवढी विकास कामं केली असतील, प्रत्येकजण सांगते आम्ही पाणी आणलं, 1000 कोटी, 2,000 कोटीची कामं केली, 3,000 कोटीची कामं केली, तर ही वेळ ह्या लोकांवरती काय येते हा एक प्रश्नचिन्ह आहे. जे करायचं आहे मतदारांना स्वातंत्र्य दिलं पाहिजे, मतदारांना काम करून दिलं पाहिजे. माणमध्ये आमचे पोलिंग एजंटसुद्धा काही ठिकाणी या लोकांनी दडपशाहीनं, हुकुमशाही पद्धतीनं बूथवरनं काढून हाकलून दिले. ही एक चुकीच्या पद्धतीचं काम चालू आहे. हा महाराष्ट्र आहे, इतर बिहारसारखं वगैरे राज्य नाही आहे महाराष्ट्र की तुम्ही दडपशाहीनं हे काम करू शकता या ठिकाणी, आणि हे सहन केलं जाणार नाही. आम्ही कायद्याच्या मार्गाने या लोकांवरती कारवाई करण्यासाठी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे.
उंदरगावमध्ये जे बूथ कॅप्चरिंगचे प्रकार झाले, CCTV फुटेजची मागणी करतात, फेर मतदान वगैरे असे
करणारच ना. लोकांचा अधिकार हिनवला जिथं जातोय, जो डॉक्टर बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे आणि तो जर हिनवला जात, काढून घेतला जात असेल तर आम्ही त्या पद्धतीनं निवडणूक आयोगाच्या समोर जाणार आहोत. चला.
एक मिनिट, व्हिडिओ घेतो, व्हिडिओ. एक मिनिट, एक मिनिट, शूटिंग घेतो, शूटिंग घेतो.